बातमी आहे, पुण्यातील रेव पार्टीवरती पोलिसांनी छापा टाकला. एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांना सुद्धा आता अटक करण्यात आली आहे. रेव पार्टीमध्ये सहभागी असलेल्या 3 महिला आणि 2 पुरुषांचा सुद्धा आता समावेश आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले. सुधीरजी, स्वागत आहे तुमचं जय महाराष्ट्रमध्ये. पुण्यामध्ये एका रेव पार्टीचं आयोजन केलं जातं आणि या सगळ्या प्रकरणाला कुठेतरी राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय. आपली पहिली प्रतिक्रिया. सुधीर भाऊ, माझा आवाज येतोय? काही तांत्रिक कारणामुळे सुधीर मुनगंटीवारांचा आवाज जो आहे तो आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्यामुळे ही अत्यंत एक महत्त्वाची आणि एक मोठी बातमी आहे. पुण्यातील खराडी भागामध्ये जी रेव पार्टी आयोजित करण्यात आलेली होती, या रेव पार्टीवरती पोलिसांनी छापा टाकला आणि या छाप्यामधून पोलिसांनी एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेळकर यांना अटक केलेली आहे. त्याच्यासोबत 3 महिला आणि 2 पुरुषांचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. पुण्यातील खराडी भागामध्ये या रेव पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. प्रांजल खेवलकर हे रोहिणी खडसेंचे पती आहेत. रोहिणी खडसे या राष्ट्रवादीच्या नेत्या आहेत. प्रांजल खेवलकर हे त्यांचे पती आहेत आणि याच रेव पार्टीतून प्रांजल खेवलकरांना अखेर अटक करण्यात आली आहे. पुण्यातील रेव पार्टीवरती पोलिसांनी छापा टाकला. एका गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी हे छापेमारी केली आणि या छापेमारीमधून पोलिसांनी या आरोपींना अटक केलेली आहे. आरोपींमध्ये सगळ्यात मोठे जे कोणी आहेत ते म्हणजे एकनाथ खडसेंचे जावई प्रांजल खेवलकर यांचा सुद्धा समावेश आहे. प्रांजल खेवलकर हे रोहिणी खडसे यांचे ते पती आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती त्यांना आता अखेर पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणातून आता आणखी कोणते धागेदोरे समोर येतात, नेमकी काय काय माहिती अजून समोर येते हे सुद्धा पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. दुपारी 12 वाजता पुणे पोलिसांची एक पत्रकार परिषद होणार आहे. या पत्रकार परिषदेमधून आणखी कुठले खुलासे पोलीस करतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान या संदर्भामध्ये बोलण्यासाठी भाजपचे नेते सुधीर मुनगंटीवार जी आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सुधीर भाऊ, तुमचं स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. पुण्यामधल्या एका खराडी भागामध्ये एका रेव पार्टीचं आयोजन केलं जातं आणि या रेव पार्टीमध्ये एकनाथ खडसेंचे जावई असलेले प्रांजल खेवलकर यांना सुद्धा अटक केली जाते. या सगळ्या प्रकरणाला कुठेतरी राजकीय रंग दिल्याचा प्रयत्न केला जातोय. आपली पहिली प्रतिक्रिया.
नाही, मला अशा रेव पार्टीमध्ये पोलिसांवर अविश्वास करण्याचं काहीही कारण नाही. शेवटी पोलीस त्यांना जी काही बातमी माहिती मिळते त्या आधारावर ती कारवाई करत राहतात.
बर
चिंता या गोष्टीची आहे की मागच्या विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आम्ही 20-22 आमदारांनी जी चिंता व्यक्त केली ती चिंता खरी होताना दिसते आहे.
बर
उडता पंजाब नंतर धीरे धीरे उडता महाराष्ट्र व्हायला सुरुवात झाली आहे. मोठ्या पद्धतीनं ड्रग्जचं सेवन, विद्यापीठ त्याची केंद्र झाली आहे. काही ठिकाणी महाविद्यालयाच्या समोर ड्रग्ज विकल्या जातात. विधानसभेत जेव्हा आम्ही भाषण दिलं त्याच्यानंतर अनेकांनी फोन करून ही गंभीरता लक्षात आणून दिली. आता जबाबदारी एका घटनेवरून काही शिकण्याची आहे की आज जर या ड्रग्जचं सेवन राजकीय नेत्यांच्या कुटुंबातल्या परिवारातल्या सदस्यांपर्यंत पोहोचलं असेल तर या घटनेतून राजकारणाच्या ऐवजी आम्ही उत्तमातला उत्तम महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र घडवण्यासाठी काय करणार आहोत यावर चर्चा, मंथन आणि संवाद होणं आवश्यक आहे. अन्यथा आम्ही जय भवानी जय शिवाजी म्हणायचं आणि महाराष्ट्राचा हा जो तरुण आहे, हा सळसळत्या रक्ताचा धडकत्या हृदयाचा तरुण, याला दिशा देण्याच्या ऐवजी त्याची दशा होईल असं जर काम आपल्या माध्यमातून झालं तर ते या राज्याचं दुर्दैव ठरणार आहे. आणि यासाठी मला वाटतं की या निमित्ताने महात्मा गांधीजींच्या जन्मशताब्दीच्या निमित्ताने 1969 मध्ये एक GR काढण्यात आला की जेवढा पैसा कर हा नशेतून येतो त्यातून 2% पैसे हे नशामुक्तीसाठी खर्च केलं पाहिजे. आणि त्या दृष्टीने मग पोलीस यंत्रणा असेल, या संदर्भामध्ये राज्यातले असणारे प्रबोधन करणारे प्रबोधनकार असतील, यांच्या माध्यमातून या युवकांच्या मनात आदर्श कसा निर्माण करता येईल, चांगले सिद्धांत त्यांच्या हृदयापर्यंत कसे पोहोचवता येईल याचा विचार केला पाहिजे. अन्यथा एक घटना पकडली गेली, हजारो घटना पकडल्या जात नाही. माननीय मंत्री महोदय श्री कदम साहेब यांनी हे मान्य केलं की आम्ही 11,000 कोटीचं ड्रग्ज पकडलं, आज महाराष्ट्र 1,25,000 कोटीची दारू पितोय.
बर.
80,000 90,000 कोटीचं जर ड्रग्ज या महाराष्ट्रात विकल्या जात असेल तर मग विश्वरत्न भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, शाहू महाराज असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, महात्मा ज्योतिराव फुले असेल, क्रांतीज्योती आई सावित्रीबाई फुले असेल, असं नुसतं भाषणात म्हणून होणार नाही. कडक उपाययोजना करावी लागेल, अन्यथा एक दिवस राजकारणाचा आणि
पण सुधीर भाऊ, जसं तुम्ही म्हणताय की हां पण सुधीर भाऊ, तुम्ही जसं म्हणताय की एवढ्या ड्रग्ज पकडलं, मग एवढं ड्रग्ज महाराष्ट्रामध्ये येतंय कुठून?
तर हा प्रश्न आहेच ना, कुठून येत आहे याच्यावर तर मी विधानसभेत प्रश्न केले. विधानसभेत मी कथाही सांगितली की शेवटी यामध्ये काही अधिकारी ज्यांना आता पाप पुण्य हे समजायलाच मार्ग राहिला नाही, ज्यांच्या मेंदूला सत्य असत्य धर्म अधर्म याच्या बाहेर गेला, फक्त ना बाप बडा ना भैया, the whole thing is that की भैया सबसे बडा रुपया, हे ज्यांच्या डोक्यात गेलं आहे ते लोक सुद्धा ड्रग्ज विकणाऱ्यांच्या सोबत आहे ना.
बर.
मग कायद्यामध्ये काय कुठेतरी पळवाट आहे का?
हम्म.
56 लक्ष केसेस या महाराष्ट्रामध्ये पेंडिंग आहे.
हम्म.
आता 56 लक्ष एकूण केसेस, ड्रग्जच्या बाबतीत नाही, पण मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की राज्यामध्ये सुद्धा या दृष्टीने सर्वंकष विचार करून आपल्याला ड्रग्सच्या संदर्भातल्या केसेसमध्ये आपण किती वेगाने यामधून लोक तर चोर वाट काढतात.
हम्म.
3 ग्रॅमच्या खालती असेल, लहान मुलांच्या हातून ड्रग्ज विकायचं म्हणजे मग काहीच होत नाही. आता आपण असा विचार कधीतरी केला की 18 वर्षाच्या खालचा असेल तर तो इनोसंट आहे, पण आता तो कायदाही बदलवायची आवश्यकता आहे की ड्रग्सच्या बाबतीत तो 15 वर्षाचा असेल, 14 वर्षाचा असेल.
हम्म. हम्म.
एका बालकाच्या भविष्याचा विचार करता करता लाखो बालकांचं भविष्य हे खराब होणार नाही याची काळजी घ्यावी लागते.
हम्म.
वेळेनुसार काय ते बदलावे लागते, पण आपण काही त्याच्यावर चिंतनच करत नाही. आपलं चिंतन याचा जावई त्याचा पोरगा, पण आज हा त्यांचा जावई आहे, उद्या अजून कोणाचा तरी जावई निश्चितपणे याच्यात अटकेल.
हम्म. बर.
आपल्याला समाज सुधारणेचा विचार करावा लागणार आहे, ना की एखाद्या घटनेचं राजकारण होईल, केलं करायचं ते करा, पण राजकारणासोबत यातून काही शिकावं लागेल.
हां. बर. पण सुधीर भाऊ, या सगळ्यामध्ये आता गिरीश महाजन आणि एकनाथ खडसेंच्या वादाची सुद्धा किनार या प्रकरणाला दिली जाते, तुम्ही कसं पाहता याच्याकडे?
नाही, काहीच नाही. मला भगवान येशू ख्रिस्ताची ती गोष्ट आठवते.
हां.
ते म्हणतात की मुझे पत्थर वो मारे जिसने अपने जीवन में कोई बुरा कर्म नहीं किया है.
हम्म. बर.
तर मला वाटतं की सर्वांनाच आता याची काळजी घेण्याची आवश्यकता आहे.
बर. धन्यवाद सुधीर भाऊ, तुम्ही जय महाराष्ट्राशी बातचीत केली त्या संदर्भामध्ये. त्यामुळे आपण पाहतोय की पुण्यातल्या एका खराडीसारख्या भागामध्ये उच्चभ्रू एका इमारतीमध्ये या रेव पार्टीचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि स्वतः प्रांजल खेवलकरांनी या सगळ्या पार्टीचं आयोजन केलेलं.